नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर खरीप पिक विमा 2024 जो आहे 25% अग्रीमचा पिक विमा, तर तो मंजूर झालेला आहे. तर 11 जिल्ह्यांची अपडेट आपण आज जाणून घेणार आहोत की ते 11 जिल्हे कोणते आहेत. त्या 11 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना 25% अग्रीमचा पिक विमा जो आहे 2024चा तो मंजूर झालेला आहे आणि लवकरात लवकर त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रीमच्या पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. तर मग ती जिल्हे कोणते आहे, कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळे पात्र आहेत, ही महसूल मंडळ निहाय अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी कविताने आपण पाहत आहे आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता ही 11 जिल्हे कोणते आहेत ते अगोदर जाणून घेऊया. यामध्ये पहिला जिल्हा आहे जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, यवतमाळ, अमरावती आणि अकोला. ही जी काही 11 जिल्हे आहेत, तर या 11 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की त्यांना 25% अग्रीमचा जो पीक विमा आहे जो की मंजूर झालेला आहे, परंतु अद्याप मात्र त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर या 11 जिल्ह्यातील महसूल मंडळ निहाय अपडेट आपण जाणून घेऊया की कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल हे पात्र आहेत. मित्रांनो, पहिला जिल्हा आहे तो म्हणजे अकोला. तर अकोला जिल्ह्याचा आपण विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये एकूण 52 महसूल मंडळ हे पात्र असून लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाईल. त्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण 20 ते 25 महसूल मंडळे हे पात्र असून लवकरात लवकर त्यांच्याही खात्यामध्ये रक्कम जमा होईल. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा 87 महसूल मंडळ हे पात्र आहे. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये काही महसूल मंडळांमध्ये 25% अग्रीमचा पीक विमा मिळणार आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा मिळणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये एकूण 60 महसूल मंडळ हे पात्र असून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण 78 महसूल मंडळ हे पात्र आहे. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण 5 तालुक्यातील 30 महसूल मंडळे पात्र आहेत. तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील 93 महसूल मंडळ हे पात्र असून परभणी जिल्ह्यामध्ये एकूण 50 महसूल मंडळे पात्र आहे. तर जालना जिल्ह्यामध्ये एकूण 42 महसूल मंडळे हे खरीप अग्रिमच्या 25% पीक विम्यासाठी पात्र आहेत. मित्रांनो, आता हा जो काही पीक विमा मिळणार आहे तर हा कोणत्या पिकांसाठी मिळणार आहे, तर यामध्ये मुख्य पिके आहेत ते म्हणजे कापूस आणि सोयाबीन आणि याचबरोबर तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, सोयाबीन असेल ह्या पण पिकांसाठी तो पात्र आहे. परंतु मुख्य पिके आहे कापूस आणि सोयाबीन, कारण या दोन पिकांचं उत्पादन आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जास्त घेतलं जातं आणि या दोन पिकांचाच यामध्ये समावेश आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ही जी काही 11 जिल्हे आहेत तर या 11 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे की त्या 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरात लवकर 25% अग्रीमचा पीक विमा जो आहे तर तो त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, आता ही सुद्धा हेक्टरी किती मिळणार आहे, तर हेक्टरी जिरायती पिकांसाठी हेक्टरी 13,600 रुपये, बागायती पिकांसाठी हेक्टरी 27,000 रुपये, तर फळ पिकांसाठी हेक्टरी 27,000 रुपये असा हा पीक विमा मिळणार आहे. मित्रांनो, ही होती 11 जिल्ह्यातील अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.